बेसिक इंग्लिश कन्व्हर्सेशन इकडे ये कम हेअर कर टेक अ शॉवर चॉकलेट खाऊ नको डोंट इट चॉकलेट झोपायला जा गो टू बेड हळू खा इट स्लोली लवकर ये कम अर्ली पटकन जा गो फास्ट हळू पट रन स्लोली तुझी वही घे टेक युअर नोटबुक इथे बस सीट हियर माझ्याशी बोल टॉक विथ मी माझे ऐक लिसन टू मी परत जा गो बॅक पुढे ये कम्फर्डवर तुला ते आवडलं का डीड यू लाईक इट माफी मा से सॉरी ओरडू नको डोंट शाउट तयार हो बी रेडी रडू नको पकडून ठेव होल्ड इट तयार हो गेट रेडी उट गेट अप जा आणि अभ्यास कर गो अँड स्टडी आनंदी राहा बी हॅपी तुझे केस बांध टाय युअर हेअर